भारतीय जनसंघाचे आणि भारतीय जनता पार्टीचे नेते स्वर्गीय रामभाऊ म्हाळगी, स्वर्गीय प्रमोद महाजन या दोनही नावांना सर्वच देश, महाराष्ट्र आणि भारतीय जनता पार्टीचा आणि जनसंघाचा जुना कार्यकर्ता हा सुपरिचित आहे. ही दोनही नावं त्यांच्या चांगली स्मरणात आहेत. मी ही दोन नावं घेण्याचं खरं कारण असं की कार्यकर्ता हा आपल्या राजकीय पक्षाचा मध्यबिंदू आहे असं मी आपल्याला याच्या आधीच सांगितलं आहे. मी आपल्याला हे एवढ्यासाठीच सांगतो की रामभाऊ म्हाळगी हे ठाण्याचे लोकप्रतिनिधी होते. ठाणे लोकसभामधून ते निवडून आले, परंतु ठाणे लोकसभेमध्ये निवडून आल्यानंतर रामभाऊ म्हाळगींनी एका गोष्टीचा विचार पक्का केला होता की कोणत्याही परिस्थितीमध्ये आता मी राजकीय पक्षाच्या किंबहुना निवडणुकीच्या प्रक्रियेतून बाजूला होणार आहे आणि यानंतरचा कालखंड मी राजकीय पक्षाचा कार्यकर्ता एका वेगळ्या पद्धतीने प्रशिक्षित केला पाहिजे, ती लोकशाहीची गरज आहे, ती निवडणूक प्रक्रियेची गरज आहे, अशा प्रकारचं धोरण ठेवून एक प्रबोधिनी करण्याचा त्यांच्या मना त्यांचा मानस होता. दुर्दैवाने रामभाऊंच्या हयातीमध्ये ती प्रबोधिनी होऊ शकली नाही आणि त्यामुळे रामभाऊंच्या मृत्यूनंतर स्वर्गीय प्रमोद महाजनांनी ती धुरा आपल्या खांद्यावर घेतली आणि स्वर्गीय रामभाऊंच्याच नावाने रामभाऊ म्हाळगी प्रबोधिनी हा उत्तानला असलेला उपक्रम आपण प्रत्यक्षामध्ये गेले पंचवीस वर्ष हा चालवतो आहोत. याचा हेतू काय आहे? स्वर्गीय रामभाऊंचा आणि स्वर्गीय प्रमोद महाजनांचा हेतू काय होता? मला चांगल्या पद्धतीने आठवण आहे की दर महिन्याला किंवा दर तीन महिन्याला होणारा एक कार्यक्रम हा प्रशिक्षणाचा असायचा. त्या प्रशिक्षणाच्या कार्यपत्रिकेमध्ये पहिला विषय नियमितपणाने असायचा तो म्हणजे कार्यकर्ता. कार्यकर्ता नाही अशी कार्यपत्रिकाच होऊ शकली नाही. त्याचं कारण काय? तर कार्यकर्ता हा राजकीय पक्षाचा मध्यबिंदू आहे, आत्मा आहे. आणि लोकशाहीचा आत्मा जर राजकीय पक्ष असेल आणि राजकीय पक्षाचा आत्मा जर कार्यकर्ता असेल तर ही साखळी अबाधित राहिली पाहिजे. त्याचा असलेला त्याची असलेली प्रगल्भता ही आपल्याला टिकवावी लागेल. यासाठी म्हाळगी प्रबोधिनीची निर्मिती झाली. कार्यकर्ता कसा असावा असा आपण नेहमीच मोठ्या अपेक्षा व्यक्त करत असतो. मला आठवतंय की जनसंघाचा जयंत पळणीटकर नावाचा कार्यकर्ताही मला आठवतो, काँग्रेस हाऊस सांभाळणारे झेंडे नावाचे कार्यकर्तेही मला आठवतात, समाजवादी पक्षाचे लालजी कुलकर्णी मला आठवतात, जनसंघाचे काका थिटेही मला आठवतात. आणि मला एकच गोष्ट समजते की कार्यकर्ता कसा असावा याची ही मूर्तिमंत प्रतीक आहेत.
आणि ही मूर्तिमंत प्रतिक्रिया आपण आठवणी सारख्या त्याच्या काढल्या पाहिजेत. त्याचे एका वेगळ्या अर्थाने दस्तऐवज आपल्या भविष्यकाळातल्या कार्यकर्त्यांसमोर ठेवला पाहिजे. कारण एकच की म्हाळगी प्रबोधिनीसारखी संस्था ही असली पाहिजे असं काँग्रेसचे माजी अध्यक्ष, शरद पवार गटाच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष जयंत पाटील यांनी देखील भाषणामध्ये सांगितलं की रामभाऊ म्हाळगी प्रबोधिनीसारखी प्रबोधिनी ही असणं ही काळाची गरज आहे. म्हाळगी प्रबोधिनीच्या माध्यमातून अशा प्रकारे कार्यकर्त्याला सर्वार्थाने प्रशिक्षित करणारा एक डिप्लोमा कोर्स देखील त्यानंतर सुरू झाला. तो वर्षभराचा कोर्स असतो. त्या कोर्सला गुणवंत असलेल्या विविध क्षेत्रातल्या विद्यार्थ्यांनाच फक्त प्रवेश मिळतो आणि त्या प्रवेशाच्या माध्यमातून लोकशाही काय आहे, कार्यकर्ता कसा असला पाहिजे, राजकीय पक्षाचं नेमकं काम काय, लोकप्रतिनिधींनी कशा पद्धतीने वागलं पाहिजे, अशा प्रकारच्या विविध विषयांचं प्रत्यक्ष आणि फील्डवरचं शिक्षण हे दिलं जातं. मी आपल्याला एवढ्यासाठीच सांगतो की स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकाच्या निमित्ताने जे जे कोणी इच्छुक असतील त्यांनी त्यांनी आणि ज्यांना ज्यांना प्रत्यक्षामध्ये संधी मिळेल त्यांनी देखील आपल्या कार्यकर्त्याला जपलं पाहिजे, त्याची मानसिक संगोपना केली पाहिजे, एवढंच या निमित्ताने सांगतो आणि थांबतो. धन्यवाद.